ससा कासवाच्या शर्यतीबद्दल आपण खूप ऐकलंय, मात्र महायुतीत सुरू असलेली एक शर्यत सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. मात्र ती शर्यत कमी आणि कुरघोडी जास्त वाटावी अशी परिस्थिती आहे. आपण बोलतोय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल. या शर्यतीत एकनाथ शिंदे कुठेतरी मागे पडलेत असं बऱ्याच जाणकारांचं मत आहे. मात्र खरंच शिंदे या राजकीय रेसमध्ये मागे पडलेत का, की शिंदे शांतीत क्रांती करू पाहतायत? जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. राज्याचे उपमुख्यमंत्री असले तरी शिंदे कुरघोडीच्या राजकारणात अडकत चालले आहेत असं सध्या चित्र आहे. आपण असं का म्हणू शकतो, त्याची तीन उदाहरणं आहेत. ती उदाहरणं कोणती ती आधी आपण बघूयात. शिंदेचं नाराजी नाट्य. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपद पुन्हा आपल्याला मिळेल असं शिंदेंना वाटत असावं. महाराष्ट्रात जातीय समीकरण पाहता ते शिंदेनाच मिळेल अशी शिंदे समर्थकांची ही आशा होती. मात्र ते मुख्यमंत्रीपद फडणवीस यांना मिळालं आणि शिंदेंना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं होतं. त्याशिवाय शेवटपर्यंत त्यांच्या शपथविधीवरून संदिग्धता कायमच होती. दुसरं, भाजपकडून घेरण्याचा प्रयत्न. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना नाराज होती. हे निर्णय देवेंद्र फडणवीस यांना मागेही घ्यावे लागले होते. त्यापूर्वी महत्वाची खाती जसे की सार्वजनिक बांधकाम हे दादा भुसे यांच्याकडून भाजपच्या शिवेंद्रसिंह राजे यांच्याकडे गेलं, तर राज्य उत्पादन शुल्क खातं शंभूराज देसाई यांच्याकडून अजितदादा यांना देण्यात आलं. ठाण्यात भाजपकडून गणेश नाईकांचं आव्हान Eknath Shinde यांच्यापुढे उभं करण्यात आलं. यापुढेही जाऊन जरांगेंच्या आंदोलनात भाजपचे नेते दिसायला लागले. पूर्वी उदय सामंत, संदीपान भुमरे, शंभूराज देसाई असे शिवसेनेचे नेते चर्चा आणि वाटाघाटी करायचे. त्याची जागा आता भाजपचे आमदार सुरेश धस यांनी घेतली असं चित्र आहे. मुद्दा तिसरा, फडणवीसांकडून कोंडी. मंत्रिमंडळ वाटपात महत्वाची खाती शिवसेनेकडून काढून घेण्यात आली, जसं की सार्वजनिक बांधकाम मंत्रिपद असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क मंत्रिपद असेल. याशिवाय भाजपने शिवसेनेच्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात स्वतःचे संपर्क मंत्री नेमले. शिंदे मुख्यमंत्री असताना एम एस पी मधील अनियमितता तपासून पाहण्यासाठी सहा सदस्यीय चौकशी देखील नेमली गेली. अडचणी साठ पण शिंदे सुसाट. मात्र या सगळ्या धामधुमीत एकनाथ शिंदे शांततेत आपला पक्ष वाढवत आहेत असं चित्र आहे. एकनाथ शिंदे यांना पक्ष वाढवण्यात कोणत्या अडचणी आणि कोणती आव्हान आहेत यावर सकाळच्या मृणालिनी नानिवडेकर काय म्हणाल्या ते आधी आपण ऐकूयात.
शिंदेसाठी अडचण काय आहे की स्वतःचा पक्ष तर वाढवायचा आहे, पण तो भारतीय जनता पक्षासारख्या प्रचंड मोठ्या निवडणूक सामुग्री असलेल्या आणि सतत निवडणुकीत असलेल्या अत्यंत कावेबाज, चाणाक्ष आणि बुद्धिमान नेत्यांशी उत्तम संबंध ठेवून वाढवायचा आहे. हाच प्रश्न uddhav thackeray यांच्या समोरही आला होता आणि कदाचित त्याच्यातूनच त्यांनी की नाही, मला तुमच्याबरोबर जायचं नाही, मला पन्नास टक्के सत्ता हवी म्हणून मविआचं एक वेगळं रसायन जन्माला घातलं असावं. शिंदे आज त्याच मानसिकतेतून जात आहेत. फक्त शिंदे हे बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा नाहीत. शिवाय शिंदेकडे जे आमदार आलेले होते त्या आमदारांपैकी अर्ध्याहून अधिक आमदारांची वेगळी काहीतरी कहाणी आहे. त्यांच्यावर कशा प्रकारच्या कारवाया होत होत्या, त्या कारवाया रोखण्यासाठी तर ते शिंदेकडे गेले नाहीत ना, असाही एक प्रश्न राजकारणात चर्चेला कायम राहिलेला आहे.
ईडीच्या कारवाया अचानक बंद कशा झाल्या असा प्रश्न आपल्याही मनात येऊ शकतो. विरोधक तर तो प्रश्न उपस्थित करतातच आहे. त्यामुळे शिंदेची अडचण काय झाली आहे की विस्तार तर करायचा आहे, परिस्थिती स्वीकारायची तर आहे, पण ती करतानाच त्याच नेत्यांना योग्य तो मान देत स्वतःच्या पक्षाचा विस्तारही करायचा आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाला पुन्हा एकदा निवडणुकांना सामोरं जायचं आहे आणि या निवडणुकांमध्ये कदाचित त्यांना महायुतीच्याच घटक पक्षांकडून आव्हान उभं राहू शकतं. भाजप दोन हजार एकोणतीस पर्यंत स्वबळावर लढवण्याची तयारी करताना दिसतोय. त्याच्यामुळे शिंदेंसाठी आपला पक्ष बळकट करून भाजपसारख्या एका बलाढ्य पक्षाशी जुळवून घेणं गरजेचंच आहे. याचा विचार करून पक्षविस्ताराचा फॉर्म्युला शिंदेंनी क्रॅक केलाय का हे आपल्याला बघायचं आहे. शिंदेंची पसंती शिवसैनिकालाच. गेल्या काही दिवसांमध्ये शिंदेंच्या शिवसेनेत होत असलेले पक्षप्रवेश पाहता शिंदेंनी भाजप आणि राष्ट्रवादी सोबत राहून पक्षविस्तार कसा करायचा हे समजून घेतलेलं दिसतंय. शिंदेंच्या पक्षामध्ये होत असलेलं इन्कमिंग हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून किंवा काँग्रेसमधून होत नसून ते प्रामुख्याने uddhav thackeray च्या शिवसेनेतून होताना दिसतंय. काही उदाहरणं द्यायची झाली तर कोकणातील शिवसेनेचे महत्वाचे नेते rajan salvi यांनी uddhav thackeray यांची साथ सोडून शिवसेना गाठली. याशिवाय कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा देखील पक्षप्रवेश निश्चित झालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर अनेक नगरसेवक ठाकरेंची साथ सोडून शिवसेनेत प्रवेश करताना दिसत आहेत. त्यामुळे शिवसेनेत होणारे पक्षप्रवेश हे प्रामुख्याने शिवसैनिकांचेच होताना दिसत आहेत. त्यात भर म्हणून काँग्रेसचे माजी आमदार ravindra dhangekar हे देखील शिवसेनेत प्रवेश करतील अशा चर्चा आहेत. थोडक्यात शिंदेच्या पक्षात होणारा इन्कमिंग सध्या जोरदार सुरू आहे. तसं पाहता शिवसैनिक हा शिवसेनेचा कणा मानला जातो. वृत्तीने चिवट आणि कट्टर असा शिवसैनिक पक्षाला बळकटी देणारा ठरतो. त्यामुळे शिंदे शिवसैनिकांचं जाळं विणून आपली पोझिशन स्ट्रॉंग करण्याचा पूर्ण प्रयत्न करताना दिसत आहेत. पक्षात कार्यकर्ता स्ट्रॉंग, कार्यकर्त्यांचा विचार स्ट्रॉंग तर पक्ष स्ट्रॉंग अशी जाणीव शिंदेंना आहे असं दिसतंय. त्यामुळे हाडाच्या शिवसैनिकालाच पुन्हा एकदा पक्षात प्रस्थापित केलं तर आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना एकमतानं तोंड देणं शिवसेनेला शक्य होणार आहे. पक्ष विस्ताराचे आहे ते राखा धोरण. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिंदेंनी आपल्या जागा तर राखल्याच, मात्र सत्तावन्न जागी उमेदवार निवडून आणण्यात यश मिळवलं. या यशाचं फलित म्हणून पुन्हा एकदा त्यांना महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी संधी मिळाली. एखाद्या पक्षासाठी एखाद्या निवडणुकीत आहे त्या जागा राखणं हे आव्हान असतं, ते त्यांनी आव्हान पेलून दाखवलेलं आहे. भाजपसारख्या एका मोठ्या पक्षाची साथ असताना, त्यांच्यासोबत राज्यकारभार करत असताना आपला पक्ष टिकवून ठेवणं आणि त्याच्यात विस्तार करणं हे आव्हान शिंदेसमोर असणारच आहे. म्हणून सध्या तरी जास्त जागा जिंकण्यापेक्षा आहे त्या जागा राखण्याचं महत्व शिंदे यांना माहित आहे आणि तशीच शिंदे यांची भूमिका दिसते. याशिवाय आहे त्या जागा राखा या धोरणाच्या पुढे जात पक्ष रुजवा आणि निधी वाटप आणि पक्ष संघटनेच्या माध्यमातून पक्ष वाढवा असं धोरण शिंदे राबवताना दिसतात.
त्यामुळे कितीही कुरघोड्याचं राजकारण होत असलं तरी शिंदे त्यातून आपला पाय काढता घेत पक्ष विस्ताराच्या मागे लागले आहेत असं चित्र आहे. शिंदेना महायुतीत साईडलाईन केलं जातंय, त्यांना दाबलं जातंय अशा बातम्या होत असल्या तरी शिंदे मात्र शांतीत क्रांती करत आहेत असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, Eknath Shinde यांच्या या सायलेंट क्रांतीत यशस्वी होतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.